महायुतीचा उमेदवार अद्यापही घोषित झालेला नाहीये. मात्र आता तीन दिवस उमेदवारी अर्ज भरण्या भरायला लागलेला भरायला बाकी आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर नाशिकच्या जागेसंदर्भात महायुतीमध्ये हालचालींना वेग आलाय. गिरीश महाजन आणि बोरस्ते यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली आहे. नाशिक लोकसभेतून अजूनही उमेदवार जाहीर झालेला नाहीये.
आजची बैठक ही अत्यंत उत्साहात पार पडली. आदरणीय गिरीशजी महाजन या ठिकाणी उपस्थित होते, महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. दोन तारखेला महायुतीच्या दोन्ही उमेदवारांचा अर्ज भरायचा आहे, त्यासाठीचा नियोजनाचा विषय होता. यानंतर नाशिकमध्ये कुठल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा उभी करायची त्या संदर्भातला विषय होता.
ठाण्याची जागा असेल, दक्षिण मुंबईची जागा असेल, या आज जाहीर झालेल्या आहेत. नाशिक जागा असेल, पाच सहा जागा अशा आहेत की त्यावर मग कोणी कोणती जागा घ्यावी या संदर्भामध्ये आमच्याकडे चर्चा सुरू होती. आज मला वाटतं अंतिम स्वरूप देण्यात आलेलं आहे. मुंबईच्या जागा जाहीर झालेल्या आहेत. मला वाटतं उद्यापर्यंत नाशिकची जागा या ठिकाणी जाहीर होईल आणि जाहीर झाल्याबरोबर आम्ही सर्व पक्ष एक दिलाने एक मताने जे आमच्या महायुतीतले घटक आहेत ते सगळे आम्ही अतिशय ताकदीने या निवडणुकीमध्ये उतरू आणि दोन्हीच्या दोन्ही जागा नाशिक जिल्ह्यातल्या या महायुतीच्या पारड्यामध्ये ठिकाणी पडलेल्या आपल्याला दिसतील.
दक्षिण.